बघ जरा हा हा काय?
विश्रांतीचं स्थान आणि विश्रांती घेण्याच्या इराद्यानं तुझ्या चरणापर्यंत आम्ही गेलो.
हा मग बघ थांब. हा ते बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
पण सारा काशी म्हणाला इथं तुम्ही तेव्हा इथं न थांबता आपण त्या वृक्षाच्या छायेखाली बसावं, हितगुज करावं आणि म्हणून मी तुझ्यापर्यंत आलोय. तुझ्याशी मला हितगुज करायचंय.
माझ्याशी इथं
हा, तुझ्याशी हितगुज करायचंय. तेव्हा तुझं स्थान माझ्या पायाजवळ आहे.
माहिती मला, माझं स्थान तुमच्या चरणापाशी आहे पण मी तिथं काय आहे हे तुम्हालाही ठाऊक आहे, मला पण.
हा,
पण प्राणेश्वर, आज मी ऐकलंय ते अगदी सत्य आहे, त्रिवार सत्य आहे. कारण ज्याच्याकडून मी ऐकलंय ती व्यक्ती, ज्या व्यक्तीला तुम्हीही जाणता मीही जाणते, आणि म्हणूनच आज मला सत्य काय हे नेमकं जाणून घ्यायचं.
सत्य असं नेमकं काय म्हणायचंय?
कारण इथं येण्याच्या अगोदर तुम्ही कुठं गेला, काय काय केला ही सारी वार्ता मला कळते.
हा,
आणि म्हणूनच त्यांचं तर बाजूलाच राहू द्या, पण शेवटी या द्वारकेची पट्टराणी म्हणजे पट्टराणीचा बहुमान दिलाय ती भामादेवी, सत्राजित राजांची कन्या. शेवटी तुम्ही तिच्या मारी गेला, तिने तुम्हाला चरण सेवा आपली करावी सांगितली
काय झालं? काय झालं?
देवी,
आणि तिचे चरण चोळण्यासाठी तुम्ही सिद्ध झाला.
अगं भक्ताच्या अधीन देव आहे. देवापेक्षा भक्त एका मात्रेनं श्रेष्ठ आहे आणि भक्तापेक्षा देव एका मात्रेने श्रेष्ठ आहे.
हा
देवभक्ताची तत्वाची शृंखला आहे, देवदेवतांनी निर्माण करून ठेवले.
बर,
अर्थात जसा भक्त तशी त्याची इच्छा पूर्ण करणे देवाचं काम. अर्थात तसं नाविन्य असं मी काही केलं नाही. भक्ताची जशी इच्छा तसं भक्तासाठी वागावं लागतं.
हा
म्हणून भक्त वृंदावनी मी पंडाच्या ठिकाणी धारण केले, तेव्हा असं वावगं असं काही केलं नाही. तुझा गैरसमज होतोय.
तुम्हाला वावगं वाटत नाही, पण तुम्ही त्यांचे जरी पती असला माझे सुद्धा पती आहात आणि त्यात करून माझे देवही आहे.
हा हा,
मी तुमची भक्तीण आहे.
मग
ठीक आहे, तुम्हाला जर वावगं काही वाटत नसेल, पण माझी इच्छा आहे, जर इतर तर भक्तांच्या तुम्ही इच्छा पूर्ण करता तर आज माझी इच्छा तुम्ही पूर्ण करायला हवी.
तुझी इच्छा जरूर करायला हवी, कारण युगायुगाच्या चौकटीत आपण अवतीर्ण झालो. तदातून बसणारी माझी भक्ती, त्या भक्तीची इच्छा पूर्ण करणं देवाचं काम आहे. सांग अशी तुझी काय इच्छा आहे?
एक
ऐकू द्या.
आपण या तुळशी वृंदावनाचा काही क्षणासाठी त्याग करून दोघेही उभयता घनदाट अशा
काय
हे बघ, कसं दिसतं आमचं, हे कसं
गांधारी प्रवेश करावा, मन मुराद आनंदाने राहील आणि पुनश्च माघारी परतावा, हीच एक लहानशी इच्छा. काय झालं
ध्वनी कुठून येतोय ते ऐकतोय मी.
म्हणजे नभोमंडळाजवळ का पाहता?
त्याला कारण आहे.
काय कारण?
ज्यावेळी तुझ्या मुखातून शब्द बाहेर पडले इच्छेचे, या तुळशी वृंदावनाचा त्याग करून खंगाटच्या बंधारी प्रवेश करूया.
हा
या, मनमुराद आनंद लुटूया, माझ्या इच्छेसाठी तुम्ही यायला हवं.
हा
हे ज्यावेळी शब्द तुझ्या मुखातून बाहेर पडत होते ना, त्यावेळी दशा दिशातून एकच जल्लोष निघत होता आणि तो आमच्या कर्णयुगीली आला.
कोणता काय
कारण इच्छा चांगले, इच्छा चांगले पण वेळ अशुभ आहे असं दशा दिशातून संकेत येत आहे, दशा दिशातून येत आहे.
मग प्राणेश्वर, तुम्ही वेळ अशुभ म्हणताय, पण ही रुक्मिणी म्हणजे साक्षात लक्ष्मी आहे. लक्ष्मी जिथं जिथं जाते तिथे शुभ घडतं, अशुभ काही घडत नाही. आणि म्हणून सांगते, ही वेळ आपल्यासाठी योग्य आहे, कारण आपण साधारण मानव नाही तर देवता आहोत आणि देवतांना शुभ आणि अशुभ वेळेचा विचार करायचा असतो.
बघ खाली बघ.
देवी, देवदेवतांनी सर्व काही निर्माण करून ठेवलंय आणि देवतांनी जर का त्याची पायमल्ली केली तर इतरत्र मानवजात कशी वागणार आहे?
हा
अर्थात त्या मानवजातीला सुद्धा नियम घालून दिले, त्या नियमाचं त्यांनी पालन करायला हवं. कारण शुभ अशुभ वेळ देवतांनी निर्माण केले, कारण आपल्याही बाबतीत आहे.
त्या बघ मोबाईल बघ.
कारण जे जे लिहिले भाळी ते चुके न कदा काळी, हे माणसाच्या जीवनात जसं आहे तसं देवतांचंही आहे.
काय नाटक बघूचा बघ.
कारण देवाने ग्रह निर्माण केले, ते नऊ ग्रहांचा त्रास देवतांना सुद्धा होतो आणि ते भोगावेच लागतात आणि ते नियम देवतांनी घालून दिले.
काय
अर्थात तू आणि मी देव आहोत, चराचरात व्यापून उरलोय हे सर्वांना माहित आहे,
ते मग बघूया.
हा
दशा दिशांना सुद्धा माहित आहे. मग तुझी इच्छा अमान्य करणं हे त्यांना कसं काय वाटलं? मग ज्या अर्थी अशुभ वेळ आहे दशा दिशातून संकेत निघतंय त्या अर्थी ती वेळ अशुभ आहे, आपण कुठेही जायचं नाही, आपण इथंच बसायला हवं.
प्राणेश्वर, मला वाटलेलं, कारण अशुभ वेळ आहे हे फक्त कारण झालं माझी इच्छा न पूर्ण करण्याचं.
काय नाही, तुझी इच्छा जरूर पूर्ण करणार, पण आज नाही, उद्या ये.
पण लक्षात ठेवा, उद्याही काही गरज नाही. माझ्या मनात इच्छा निर्माण झाली ती आजच आणि या क्षणी पूर्ण व्हायला हवी.
तू हो इच्छा आज पूर्ण होणे नाही, शक्यच नाही.
आणि आज का
आज पतीचे शब्द अमान्य करून जाता कामा नये. अशुभ वेळ केलेलं काम कधी फलदायी होऊ शकत नाही, पण आज कुठेही तू जायचं नाही, इच्छा तुझी उद्या पूर्ण होईल.
प्राणेश्वर, तुम्ही माझे पती जरी असला तरी तुम्हाला सांगते, लक्षात ठेवा, कारण पत्नीची प्रत्येक इच्छा पतीने पूर्ण करायची असते आणि ती जर का तुम्ही करत नसाल तर आज ही रुक्मिणी कधी तुमच्या रागेमध्ये नाही, पण आज मात्र सांगते, तुम्ही जर माझी इच्छा पूर्ण केला नाही तर आज स्वतःच्या मनातील इच्छा स्वतः पूर्ण करण्यासाठी ही रुक्मिणी इथून जाणार आहे, पण जाणार आहे ती अशी नाही, तर या तुळशी हृदयाचा त्याग करून, तुमच्या संसाराचा त्याग करून आज ही रुक्मिणी जाते, पुनश्च माघारी कधी येणार नाही.
काय तर काय सांगणार तर मग आज थांब, खुशाल जा, खुशाल जा, पण का थांबविले याला कारण आहे?
येत आहे का मग?
नाही, तुझ्याशी येणार, तुझ्या सोबत कधी येणार नाही. पण का थांबविलंय? जात असताना तुझ्या मुखात शब्द आम्ही ऐकलंय, तुमचा त्याग करून, तुमच्या संसाराचा त्याग करून निघाले, पुन्हा कधी तुमच्या संसारात येणार नाही.
हो नाही येणार.
अगं कुणी कुणाला धमकावणी द्यावी? ज्याची बायको एक आहे त्यानं धमकावणी द्यावी.
काय
माझ्या सोळा सहस्र अष्टनायक आहे. तू हे केली पण काही फरक पडत नाही.
हो.
खुशाल जा, खुशाल जा, पण माझ्या मुखातील शब्द आहे, ज्यावेळी पहिलं पाऊल तुझं अरण्याच्या ठिकाणी पडेल त्यावेळी तुला भलभलत्या संकटाला तोंड द्यावं लागेल. ही कृष्णवाणे, ही कृष्णवाणे.
प्राणेश्वर, संकटाचं मला सांगू नका, कारण रुक्मिणी म्हणजे लक्ष्मी आणि माझ्या बाबतीत कुठल्याही संकट येऊ द्या, प्रत्येक संकटाला सुसज्ज राहावं ही रुक्मिणी जाणते.
हा, मला मान्य.
पण तुम्ही म्हणताय माझी गरज तुम्हाला नाही, या बाकीच्या स्त्रिया तुमच्यासाठी आहेत, त्याची गरज आहे तुम्हाला.
मुळीच नाही, माझ्यासाठी प्रेमाचं आहे. हा,
पण या रुक्मिणीनं, या लक्ष्मीनं प्रत्येक वेळी तुम्हाला सहाय्य केलंय.
त्याच्या पुढे सहाय्यच करू नका.
कुबेराच्या ऋणातून विमुक्त केलं. जेव्हा तुलाभार झाला तेव्हा मीच होते, या बाकीच्या नुसत्या उड्या होत्या.
गरज नाही तुझी मला. हे नवऱ्यासाठी केलं होतं.
पण आता मात्र जाते ना, माघारी येणार नाही आणि येईल ते अवदसा.
मुळीच नको, येऊच नको. खुशाल जा, येऊ नको. देवी, तुला काय वाटलं मी तुझ्याशी भांडतोय? नाही. अगं मला थरारनाट्य विश्वासाठी करायचंय म्हणून मी इथं आलो. कला तुझ्या मनात निर्माण केला.